निवासी डॉक्टरांनी पुन्हा एकदा संपाची हाक दिली. वेगवेगळ्या मागण्यांसाठी उद्या संध्याकाळी 5 वाजेपासून हे निवासी डॉक्टर संपावर जात आहेत. काही दिवसांपूर्वी सुद्धा निवासी डॉक्टर संपावर गेले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांसोबत त्यांची चर्चा झाली होती. मात्र सरकारकडून आश्वासनांची पूर्तता झालेलीच नाही, त्यामुळे आम्ही संप पुकारतोय असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे डॉक्टरांनी संयम ठेवण्याचं आवाहन मुश्रीफांनी केलंय.
तर 25 तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय येईल आणि त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. आणि मला वाटतं थोडंसं मार्चच्या सगळ्या माझ्या डॉक्टर मंडळींना माझी विनंती आहे की आपला जो संप आहे थोडा स्थगित करावा आणि थोडीशी वाट पाहावी. कोणत्याही परिस्थितीत आम्ही त्यांची जी मागणी आहे ती पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
तर निवासी डॉक्टरांच्या प्रमुख मागण्या कुठल्या आहेत ज्यासाठी ते संपावर जात आहेत बघा. पुरेशा प्रमाणात हॉस्टेल्सची व्यवस्था करण्यात यावी. प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत वेतन जमा व्हावं. केंद्रीय संस्थांमध्ये दिलेल्या वेतनाप्रमाणे विद्यावेतन असावं. या प्रमुख 3 मागण्या निवासी डॉक्टरांच्या आहेत.